सँडी स्टील. आमच्याकडे tiles, granite, marbles, sanitary ware, cement, bath fitting आणि बिल्डिंग मटेरियल मिळेल. आमचा पत्ता सँडी स्टील, मुंबई गोवा महामार्गाजवळ, हुमरमळा, sindhudurg. संपर्क 7387380014.
निमित्ताने उपस्थित असलेले या मतदारसंघाचे खासदार सन्माननीय विनायक राऊत साहेब, Kudal मालवणचे आमदार वैभव नाईकजी, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अमितजी सामंत, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय पडते, संदेश पारकर, अतुल रावराणे, जान्हवीताई, आपल्या राष्ट्रवादीच्या नेत्या अर्चनाताई घारे, आपल्या काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा साक्षीताई वंजारी, नागेश मोर्ये, समोर सुगंधा साटम आमच्या नेत्या बसलेल्या आहेत. मी सगळ्यांची नावं घेत नाही, सगळेच आमचे पदाधिकारी इथे आलेले आहेत.
बॉस काय म्हणताय?
युवक काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, बरेच तालुका अध्यक्ष आलेले आहेत. आजचा जो सोहळा जो आहे लेखाजोखा, गेली 10 वर्ष विनायक राऊत साहेब आपल्या मतदारसंघाचे लोकसभेचे खासदार आहेत. गेल्या 10 वर्षामध्ये त्यांनी खूप छान पद्धतीने काम केलेलं आहे.
हो, साहेबांना पाठवलं आता ऑफिसमध्ये
त्यांचा लेखाजोखा मी वाचत होतो, त्या एवढ्याशा पुस्तकात त्यांचं काम राहणार नाही, एवढं मोठं काम विनायक राऊत साहेबांनी केलेलं आहे.
आजच आहे का? आजच आहे. नाही, एडिटर सुट्टीवर आहे. मी रात्री पाठवलं, रात्री ऑफिसला पोचतो.
ही फक्त लेखाजोखा देण्याची एक फॉर्मॅलिटी म्हणून पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे.
हां, रात्री 10 11च्या 12पर्यंत पाठवतो नक्की.
गेल्या 10 वर्षामध्ये विनायक राऊत साहेब खासदार होते. पहिली 5 वर्ष ते आमच्यासोबत नव्हते. ते ज्यांच्यासोबत होते त्यांचे गुण काय आहेत ते त्यांना आता कळलेले आहेत त्यांच्या पक्षाला. म्हणजे सापाला किती दूध पाजलं तरी साप हे चावण्याचंच काम करणार. तर हा भाजपरूपी साप नव्हता, तर हा भाजपरूपी अजगर होता. आणि तो अजगर आपल्याला जे साथ देतात, आपल्याला जे मदत करतात त्यांनाच गिळंकृत करण्याचा प्रयत्न करतो. याचा प्रत्यय विनायक राऊत साहेबांना आणि शिवसेना पक्षाला आलेला आहे. त्यामुळे आपल्याला अशा अजगराला ठेचायची गरज आहे. त्यामुळे या देशातून या अजगराला ठेचायचं काम इंडिया आघाडीच्या माध्यमातून होत आहे आणि आपल्याला या जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि या मतदारसंघामध्ये सुद्धा तेच काम आपल्याला करायचं आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व.